नमस्कार. आता जानकी आणि ऋषिकेशच्या प्लॅनप्रमाणे आता सारंगची अंत्यविधीचा कार्यक्रम चालू केलेला असतो. आता तो बघून ऐश्वर्याला थोडीशी शंका चाललेली असते की नक्कीच सारंग गेलेला आहे की नाही, कारण जर सारंग गेलेला आहे तर त्याच्या आईला म्हणजेच सुमित्राला ह्याची बातमी का दिलेली नाही? हे काहीतरी माझ्यापासून लपवत आहेत, हे काहीतरी नाटक करतायत, ह्यांचं नाटक उघडकीस आणलं पाहिजे असा ऐश्वर्या विचार करते. आता ऐश्वर्या तिथनं हळूच आपल्या रूममध्ये जाते आणि आता ती सफेद साडी नेसते आणि विधवा बनून ती हॉस्पिटलमध्ये येते. इकडे जानकी ही ऋषिकेशजवळ फोनवर बोलत असते आणि आता हॉस्पिटलच्या रूममध्ये ऐश्वर्या आलेली असते आणि बघते तर काय, सुमित्रा बेडवर झोपलेली असते. तिला बघून आता ऐश्वर्या काही बोलणार तेवढ्यात सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या तू असं काय रूप करून आलेली आहेस? त्यावेळी आता ऐश्वर्या रडू लागते आणि म्हणते, आई काय सांगू तुम्हाला, आपले सारंग गेले. ते ऐकून आता सुमित्राला धक्का बसतो. त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, खरंच आई खरंच, त्यांच्या अंत्यविधी आत्ताच पार पडला आणि मी तुम्हाला भेटायला आली, तुमच्या तब्येतीची चौकशी करायला आली. ऐश्वर्याचं हे सगळं बोलणं ऐकून आता सुमित्राला खूपच त्रास होऊ लागतो. सुमित्राला खूप त्रास होत असतो आणि ऐश्वर्या बघत असते. तेवढ्यात बाहेर फोनवर बोलणाऱ्या जानकीच्या लक्षात येतं काहीतरी त्रास आता सुमित्राला होत आहे. आता जानकी आतमध्ये येते आणि बघते तर काय, सुमित्राला खूपच त्रास होत असतो. तेवढ्यात जानकी ऋषिकेशला फोनवर सांगते, अहो तुम्ही लवकर या, आईंना खूपच त्रास होत आहे. आणि जानकी धावत धावत जाऊन डॉक्टरांना बोलावून आणते. त्यावेळी डॉक्टर आणि नर्स आता सुमित्राला तपासत असतात. त्यावेळेला आता जानकी आणि ऐश्वर्याला बाहेर थांबायला सांगतात. सुमित्राची तब्येत ही खालावत चाललेली असते. त्यावेळी इकडे जानकी विचार करत असते, काही होऊ दे पण आमच्या आईंना लवकरात लवकर बरं वाटू दे. इकडे ऐश्वर्या म्हणत असते, आता काहीही होऊ दे, तुमच्या नाटकाचा शेवट आता माझ्यासमोर येणार आहे. त्यावेळी जानकी म्हणते, अगं ऐश्वर्या तू इथे कशाला आलीस? त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, कशाला म्हणजे मी आईंच्या तब्येतीची चौकशी करायला आली. त्यावेळी जानकी म्हणते, तुला इथे यायची गरजच काय? त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, गरज काय म्हणजे त्या माझ्यासुद्धा सासू आहेत, त्यांच्या तब्येतीची चौकशी करायला आलंच पाहिजे ना. तेवढ्यात तिथे ऋषिकेश धावत आलेला असतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी जानकी काय झालं आईला? त्यावेळी आता ऋषिकेश तिथे ऐश्वर्याला बघून मोठा धक्का बसला असतो.
तेवढ्यात डॉक्टर बाहेर येतात. ऋषिकेश डॉक्टरांना म्हणतो, काय झालं डॉक्टर साहेब? डॉक्टर म्हणतात, अहो सुमित्रा रणदिवेंची तब्येत जास्तच खालावत चाललेली आहे, त्यांची आता कोणत्याही प्रकारे आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही. ते ऐकल्यावर ऋषिकेशला धक्काच बसतो. ऋषिकेश आता ऐश्वर्याकडे बघतो आणि म्हणतो, सारंग गेल्याची बातमी तू माझ्या आईला का सांगितलीस? त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, का म्हणजे त्यांना सांगायलाच पाहिजे ना, त्यांचा मुलगा गेला ही बातमी त्यांच्यापासून आपण किती दिवस लपवायची? त्यावेळी ऋषिकेशला राग येतो आणि ऋषिकेश ऐश्वर्याचं थोबाड फोडतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.